सगळ्यात पहिल्यांदा thank you sir, तुम्ही मला बोलवलं आणि मला इथं बोलण्याची संधी दिली. आता मला या शाळेतून जाऊन कमीत कमी चार पाच वर्ष तरी झाले. मी जेव्हा सहावीत सहावीत होते तेव्हा हे सर आम्हाला लाभले होते आणि पाचवीपर्यंत आम्हाला अभ्यास म्हणजे काही माहितीच नव्हतं. नंतर हे सर आल्यानंतर आम्हाला चक्क ए बी सी डी ते अ आईपासून चालू केलं सरांनी. जेवण झालं काय सर आमचा क्लास घ्यायचे. आम्ही सहावीला होतो, मग आम्ही अ आईपासून शिकलो, मग नंतर ए बी सी डीपासून शिकलो. खरं तर आम्हाला पाचवीपर्यंत अभ्यास हे म्हणजे काय माहितीच नव्हतं. इथं यायचं, जेवण करायचं, खेळायचं, घरी जायचं एवढंच. आणि फक्त पुस्तकातलं जेवढं सरांनी सांगितलं तेवढंच, वाचनसुद्धा करता येत नव्हतं आम्हाला. आणि इंग्लिश म्हणजे काय हे तर माहितीच नव्हतं. मग नंतर आम्हाला पवळे सर लाभले. पवळे सरांनी सुरुवात आमची ए बी सी डी, नंतर वाक्य कसे बनवायचे हे सुद्धा सरांनी सांगितलं. आणि इथून जे आम्ही शिकलो इंग्लिश वगैरे ते आता आम्हाला खूप कामाला येते. जेव्हा मी डिप्लोमा फर्स्ट इयरला होते सर, तेव्हा मला इंग्लिश विषय होता आणि इंग्लिश विषयामध्ये जे सरांनी शिकवलं तेच ग्रामर होतं सगळं. त्याच्यामुळं मला एवढं सोपं गेलं ते आणि मला काहीच असं अवघड वाटलं नाही. सगळ्यांना डिप्लोमा हा खूप अवघड वाटतो फर्स्ट इयरला, म्हणजे नवीन नवीन असतं, अभ्यासक्रम माहीत नसतो काहीच आणि खूप अवघड वाटतं. पण सरांच्या इंग्लिशमुळे, वाक्यांमुळे हे खूप सोपं गेलं आम्हाला. आणि खरं सांगायचं झालं तर असं वाटतं की आम्ही जेव्हा पहिली दुसरीला होतो तेव्हाच हे सर आम्हाला का नाही लाभले, तर आज आम्हाला खूप फायदा झाला असता त्या गोष्टीचा. आणि या मुलांना पण खूप फायदा झाला या गोष्टीचा की सर इथं होते. आणि अजूनही वाटतं की सर असावेत इथं, पण आता आपलं दुर्दैव की सर जात आहेत. आणि सगळेच विद्यार्थी खूप मिस करतील सर तुम्हाला, आम्ही सुद्धा. आणि आमचं कधी आता यानंतर येणं होईल की न होईल माहिती नाही, कारण तुम्ही होतो म्हणून आम्ही येत होतो. कारण यानंतरचे जे शिक्षक येतील त्यांच्यासोबत म्हणजे आमची काही ओळख पण नसणार आहे. आणि तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही येत होतो, तुम्ही बोलत होतं चांगलं आणि तुमच्याकडून आम्हाला खूप काही अशा गोष्टी शिकायला भेटल्या की हे केल्यानं असं होतं, परत माणसांची वर्तणूक कशी ओळखायची, कोण कसं बोलतं, कोण कसं वागतं, नंतर आपण स्वतः कसं राहायचं आणि दुसऱ्यांबद्दल कधीही चांगला विचार करायचा हेही तुम्ही शिकवलं. परत आम्ही खूप एन्जॉय केला या शाळेत असताना, खेळ घेतले आणि सगळ्यात पहिल्यांदा गॅदरिंग घेतली सर तुम्ही या गावात, तेव्हा तर सगळ्यांना खूप आनंद झाला होता. आणि ज्या मुलांमध्ये कला आहेत त्यांनी ते दाखवल्यासुद्धा आणि सगळ्यांच्या जे सगळ्यांमध्ये जे गुण आहेत, कला आहेत ते सगळ्यांना सादर करण्याचा एक संधी दिली तुम्ही इथं आम्हाला. आणि पवळे सरांनी तर आमची इंग्लिश खूप चांगली केली होती. आणि तसं म्हणायला गेलं तर आम्हाला वाक्य वगैरे असं हा प्रकारच माहीत नव्हता इंग्लिशचा, सरांमुळे तो माहीत झाला आम्हाला. आणि नंतर फत्तेपूरच्या शाळेत गेल्यावर पण सगळे म्हणायचे यांना काय येतंय, हे गावातल्या शाळेतून आलेले आहेत, तसं सगळे कमी लेखायचे. पण तेवढ्यातूनही आम्ही अभ्यास केला. असं वाटत नसेल कोणाला की मी अभ्यास केला असेल, सगळ्यांना वाटायचं ही दिवसभर फिरते अभ्यास करत नाही. पण मला पण वाटत नव्हतं की माझा पहिला वगैरे येईल काय शाळेत, म्हणून ते अचानक झाला आला. आणि त्या गोष्टीचा सरांनाही खूप अभिमान आहे, मला माहिती आहे. सर म्हणतात मला, सारखंच म्हणतात. आणि इथून गेल्यानंतरही मी सर डिप्लोमाला गेले, मला फ पहिल्या वर्षी थोडं अवघड वाटलं, कारण सगळी इंग्लिश होती तिथं आणि आपण इथं मराठी शिकून गेलेलो, त्याच्यामुळे थोडं अवघड वाटलं मला आणि थोडं अवघड पण गेलं ते.
पण फर्स्ट सेमला मला कमी मार्क पडले, पण नंतर मला चांगले मार्क पडले. फोर्थ सेमला पण मला खूप चांगले मार्क आहेत. भरपूर जणांनी म्हणले हिला काय येतंय, बॅक पाडते, आता दहावीत पहिला आला म्हणजे काय झालं, फत्तेपूरच्या शाळेत तर कोणाचाही पहिला येतो, हिनं पुढे जाऊन काय करणार आहे, असं भरपूर जणांनी म्हणले मला. पण मी करून दाखवले ते. मी चारही सेम माझे क्लिअर आहेत, तरी पण कोणाला वाटतं बॅक असतील हे असतील, पण तसं काहीच नाही. माझे चारही सेम क्लिअर आहेत आणि ते फक्त सरांच्या इंग्लिशमुळे. पुन्हा परत सरांनी शिकवलं की फक्त आपल्या अभ्यासावर लक्ष द्या, कारण तुम्ही अभ्यास केला तर पुढे काहीतरी आहे. आणि सगळ्यांच्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे सर, आता इंग्लिश शिकलं तर काहीतरी आहे. आणि पवळे सरांनी खूप चांगली इंग्लिश शिकवली, त्याबद्दल thank you sir तुम्हाला. आणि उबाळे सर, बिराजदार सर यांनी सुद्धा खूप प्रेम दिला आम्हाला आणि खूप चांगलं शिकवलं सगळं, त्याबद्दल तुमचेही thank you sir. आणि आम्ही तुम्हाला सतत मिस करत राहू, कधी टाईम भेटला तर आम्ही स्वतःहून तुम्हाला भेटायला येऊ, तुम्ही जिथं असाल तिथं. Thank you.